आज काळू मांजरला बघायला जाऊया, कुठं सापडते का. बघत बघत दिसते का कुठं बघूया. मग अशी गेली बिन खाताच, तिला शोधून आणूया, खायला देऊया. काय चढ म्हणायचं. आहेत पाण्याच्या टाक्या. दिसते का कुठं? शोधून काढूया तिला. सापडती का, सापडती का? नाही कुठं दिसत. गेली का खिडकीत? नाही. इकडे बसली का बघूया. ते सापडती का? ए काळू, ये इकडं. हे बघा इथं बसली आहे. हे बघा इथं बसली. चल चल खायला देऊया, चल. य य ये बाई ये. आली इथे येऊन बसली. हा चल घराकडं, चल घरी चल. ये ये. मारतात तिला, त्यामुळे इकडे येऊन बसते आपली ती. ये की ये, ये ग बाई ये. काळू माझी कुठे निघाली? कुठंतरी जाते, पळती पटकन, हाताला येत नाही. बघा कुठं चालली, कुठं चालली, अडचणीत चालली. परत काढा शोधून आणि हां आता इथं येऊन बसली. गेले तेव्हा पळाले पळाले. काय करायचं, अशी पळती. ये इकडे ये. बघा इथं इथं बसली. ये के गेली, अडचणी जाऊन बसते.